नमस्कार मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस मध्ये घरकुल जागेसाठी प्रत्येकाला एक लाख रुपये फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, तसेच मित्रांनो घरकुल जागेसाठी एक लाख वीस हजार रुपयांचा बजेट आणि जागा खरेदीसाठी एक लाख रुपयाचा अनुदान म्हणजेच मित्रांनो तुम्हाला दोन लाख वीस हजार रुपये शंभर टक्के फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. मित्रांनो, या संदर्भात सविस्तर माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून जो मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आला आहे त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान वाढ करून पन्नास हजार रुपयावरून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना आणि शबरी आवास योजना तसेच आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील घरकुले बांधकामासाठी दिले जाते अनुदान केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळाल्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलापासून पात्र परंतु बांधकामापासून जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. त्यात वाढ करून ते आता एक लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. आता मित्रांनो, राहिला विषय हा अर्ज कुठं करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.